नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मूल होईना म्हणून धरले भोंदू बाबाचे पाय, त्यानेच तिचे वर केले पाय. ही घटना सांगली शहरातील विश्रामबागमध्ये व्हिजन हाईट्स नावाची सदनिका आहे. त्यामध्ये ती विवाहिता, तिचा पती सागर, तिचा दीर राहुल आणि तिचे सासरे रामभाऊ आणि सासू सुनीता असे सदस्य राहतात. त्यामधील त्या एका विवाहितेला लग्नानंतरही मूलबाळ झाले नसल्यामुळे आपल्याला मूल व्हावे असे तिची खूप इच्छा होती, परंतु तिला मूल बाळ काही होत नव्हतं. त्यावेळी या सुशिक्षित कुटुंबाने आपल्या सुन्याला वैद्यकीय उपचार घेण्यासाठी प्रोत्साहित करणे आवश्यक होते. पण त्या विवाहितेच्या उच्च विद्याविभूषित नवऱ्याने म्हणजे सागर याने अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन तंत्रमंत्र आणि विद्येचा आधार घेण्याचे ठरवले. त्यासाठी त्याने असे तंत्रमंत्र करणारे कोणी आहेत का याचा शोध घेण्यास सुरुवात केली. तांत्रिकाचा शोध सुरू असताना सागरला समजले की कोल्हापूर जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये अर्जुनवाड नावाचे गाव आहे. त्या गावामध्ये शिरोळ नृसिंहवाडी मार्गावर हेडमाळ सिद्ध देवाचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये काशीनाथ उगारे नावाचा पुजारी असतो. तो या तंत्रमंत्र विद्यामध्ये माहीर आहे. तो या मंदिरात अघोरी साधनेच्या आधाराने अमावस्या, पौर्णिमा व दर रविवारी दरबार भरवतो. ही माहिती समजल्यानंतर त्या विवाहितेचा पती सागर हा त्या महाराज काशीनाथ उगारेकडे गेला. त्याच्यासोबत सागरचा भाऊ राहुल, त्याचे वडील रामभाऊ आणि आई सुनीता हेही सोबत गेले. तिथे त्यांनी आपली समस्या त्या भोंदूबाबाकडे मांडली. माझ्या बायकोला मूलबाळ होत नाही असे सागरने त्या भोंदूबाबा काशीनाथ उगारे याला सांगितले. त्यावेळी तो भोंदूबाबा सागरला म्हणाला की मी तुमच्या घरी येतो, काही दोष असेल तर सांगतो. त्याप्रमाणे तो सागरच्या राहत्या घरी आला. भोंदूबाबा घरी येतात सागर आणि त्याचा भाऊ, सागरच्या आईवडिलांनी त्या भोंदूबाबाचे पाय धुतले व ते पाणी त्या सागरच्या बायकोस पाजले. त्यानंतर तो भोंदूबाबा म्हणाला, मी सांगतो तसा विधी करायचा, त्यासाठी तुम्हा सर्वांना माझ्या दरबारात यावे लागेल. भोंदूबाबा काशीनाथ उगारे हा जसा सांगेल तसा सागर आणि त्याचे कुटुंबीय त्या भोंदूबाबाचे ऐकत होते.
त्याप्रमाणे वागत होते. भोंदूबाबाने सांगितल्याप्रमाणे सर्वजण त्याच्या दरबाराकडे निघाले असताना त्यांची गाडी बंद पडली. त्यानंतर सागरने लगेचच फोनवरून भोंदूबाबाला ही माहिती सांगितली. भोंदूबाबा म्हणाला, ठीक आहे, मीच उद्या तुमच्या घरी येतो व तुमचा पूर्ण विधी सांगोपांगरित्या पूर्ण करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी भोंदूबाबा काशीनाथ उगारे हा सागरच्या घरी आला. त्याने सागरला घरात विचारले की, बेटा, तुझी बायको कुठे आहे? त्यावर सागरने बायकोला पुढे आणले. सागरच्या बायकोला पाहून भोंदूबाबा तिला म्हणाला, हिला आंघोळ करून घेऊन या. त्याप्रमाणे ती विवाहिता गेली आणि आंघोळ करून आली. तेव्हा त्या भोंदूबाबाने काहीतरी मंत्र पुटपुटले व थोड्या वेळाने भोंदूबाबाने त्या विवाहितेचा पती सागर व दी राहुल यांना सांगितले की, तिला तुमच्या बेडरूममध्ये घेऊन जाऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करा. हे कृत्य अनैतिक आहे याचे भान देखील सागर किंवा त्याच्या परिवाराला उरले नाही. तो थेट आपल्या बायकोला घेऊन बेडरूममध्ये गेला व त्याने तिच्यासोबत संभोग केला. त्यानंतर त्याने आपल्या भावाकडे आपल्या बायकोशी संभोग करण्याचे सांगितले. त्यानंतर त्या सागरचा भाऊ म्हणजेच त्या विवाहितीचा दीर राहुल यानेही तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर तो भोंदूबाबा काशीनाथ उगारे याला म्हणाला, मला आता थोडे मंत्रपठण करावायचे आहे. ती विवाहिता ज्या खोलीमध्ये होती त्या खोलीत तो भोंदूबाबा गेला. भोंदूबाबाने त्या खोलीतील दोघा भावांना बाहेर जाण्याचे सांगितले. त्यानंतर ती विवाहिता एकटीच त्या खोलीत असल्याची संधी साधून भोंदूबाबानेही तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. भोंदूबाबाची कामवासना तृप्त झाल्यावर तो खोलीच्या बाहेर आला. त्यानंतर भोंदूबाबा त्या घरच्यांना म्हणाला, तुमचा आता शुद्धीकरणाचा विधी संपन्न झाला आहे आणि सागर, आता तुझी बायको गरोदर राहील, यामध्ये काहीही चिंता नाही. हे भोंदूबाबाचे बोलणे ऐकून सागर हा खूप खुश झाला. त्याने भोंदूबाबाला दक्षिणा देऊन वाटी लावले. या अत्याचाराने ती विवाहिता महिला हवालदिल झाली होती. एका भोंदूबाबाच्या सांगण्याप्रमाणे नवरा, दिराने आणि स्वतः भोंदूबाबाने आपल्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध केल्यामुळे तिला धक्का बसला. त्या महिलेला हे सारे लोक हैवान वाटू लागले. ज्याच्यावर आपण विश्वास ठेवून लग्नगाठ बांधून या घरात आली, त्या सुशिक्षित नवऱ्यानेच आपली हैवानियत दाखविली. त्यामुळे ती विवाहिता मानसिकदृष्ट्या अस्वस्थ झाली होती. पण याबाबत आपण कोणाला सांगणार? घरात सांगितले तर आपले कोण ऐकणार नाही, हे त्या विवाहितेला माहीत होते.
आणि माहेरी कोणत्या तोंडाने सांगावे असे तिला वाटू लागले. या अवस्थेत काही दिवसांनी ती विवाहिता आपल्या माहेरी आली. माहेरी आल्यावर सगळ्यांशी हसत खेळत बोलणारी आपली मुलगी काहीच बोलत नाही हे घरच्या लोकांच्या लक्षात आले. ती एकटीच बसते, कोणाशीही मनमोकळेपणाने बोलत नाही, आईलाही मनमोकळेपणाने बोलत नाही. हे पाहून आईला ठीक वाटले नाही. सगळ्यासमोर ती आपले दुःख व्यक्त करणार नाही म्हणून तिच्या आईने तिला एका दिवशी एकांतात घेऊन तिला याबाबत विचारले, "पुरी, अशी का एकटी एकटी बसतेस? कुणाशी मनमोकळेपणाने का बोलत नाही? त्यांच्यामध्ये तू का मिसळत नाहीस? काय झालंय? माझ्यासमोर तरी तू तुझं मन मोकळं कर." असे म्हणताच ती मुलगी आपल्या आईच्या गळ्यात पडून रडू लागली. आईनेही तिला थोडा वेळ रडू दिले आणि तिला शांत करत नेमकं काय झालंय ते मला सांग असे म्हणत तिला विश्वासात घेऊन विचारले असता तिने आपल्यावर काय प्रसंग घडला याबाबत आईला सांगितले. हे ऐकून तिच्या आईच्या तळपायाखालची जमीन सरकली. आपल्या मुलीवर असा अमानुष प्रकार घडल्याने ती संतापली. तिने आपल्या मुलीला धीर धीर देत त्या विवाहितेचे मनोधैर्य वाढवले आणि तिने याबाबत पोलिसात तक्रार देण्याचे ठरवले. त्या महिलेने तिचा पती सागर, दीर राहुल आणि त्या भोंदूबाबा विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी तिच्या फिर्यादीवरून विविध कलमानुसार तिचा पती सागर, तिचा दीर राहुल, भोंदूबाबा काशीनाथ उगारे तसेच तिचे सासरे रामभाऊ आणि सासू सुनीता यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.